lakhatekaamchadada या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्याच्या बहिणी आणि काजूपुड्या त्यांच्या पहिल्या रात्रीची तयारी करत असतात. सगळे तयारी होते तेव्हा त्याच्या बहिणी म्हणतात की अरे काय रे काजू, तुला माहिती आहे ना काय करायचे ते? तेव्हा तो म्हणतो की हो मग मला चांगलंच माहिती आहे काय करायचं आहे ते. त्यावर बहिणी म्हणतात की जा ना मग दादाला तयार करून आणजा. काजूपुड्या म्हणतो की हो हो आत्ताच जातो. असं म्हणून ते दोघंसुद्धा सूर्याच्या रूममध्ये जातात. तो भांडी पुसून मांडणीला लावत असतो. हे बघून ते म्हणतात की अरे काय करतोय दादा? त्यावर सूर्या म्हणतो की आता बास झालं बरं का, ते फोटो पुटं संपलं आता. त्यावर ते म्हणतात की अरे दादा, आज तुझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आणि तू काय करतोय? त्यावर सूर्या म्हणतो की महत्त्वाचा दिवस म्हणजे ते महत्त्वाचा दिवस आहे असं ते सूर्याला सांगत असतात. इकडे सूर्या विचारात पडलेला असतो आणि तुळजा आपल्या अंगणात फेऱ्या मारत असते. ती विचार करत असते की तेवढ्यात मागून सूर्याच्या सगळ्या बहिणी दुधाचा भरलेला ग्लास बघून तिच्या समोर येतात आणि म्हणतात की वहिनी दूध अगं नकोय मला, मी खूप जेवली आहे म्हणून तर मी शतपावली करतीये. बहिणी विचारातच पडतात. इकडे सूर्या पुढे पुढे पळतो आणि त्याच्या मागे काजूपुड्या पळत असतात. तेव्हा सांगतात की अरे दादा, ते दोघं सांगत असतात की अरे खूप महत्त्वाचं काम आहे. सूर्या म्हणतो आता काय काम आहे, पूजा आटपली, लग्न झालं, सगळं झालं, आता काय महत्त्वाचं काम आहे? त्यानंतर पुड्या म्हणतो की अरे दादा,
Dada.
त्याचे मित्र म्हणतात की अरे दादा, तू नाही का काल तुळजा वहिनीला भेटायला गेला होता, मी अडवलं होतं, अरे ते महत्त्वाचं काम. नो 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 म्हणतो. सूर्या विचारात पडतो. इकडे तुळजाला त्याच्या बहिणी सांगतात की अगं वहिनी, आपली बहीण म्हणते की अगं आजपासून तुम्ही एक होणार ना. त्यानंतर तुळजा म्हणते की काय? त्याच्यानंतर सगळ्यात मोठी बहीण म्हणते की अगं म्हणजे तुम्ही आजपासून एका खोलीत राहणार ना, आजपासून तुम्ही नांदायला लागणार ना. हे ऐकल्यानंतर बहिणी आणि हम्म करतात. तुळजा विचारात पडते. तुळजा तो ग्लास घेते आणि तिच्या लक्षात येतं की या बहिणींना काय म्हणायचं आहे. इकडे सूर्याला सुद्धा कळतं की दोघं मित्र कशाबद्दल बोलतात. तेव्हा तो म्हणतात की ते काम होय, आलं का लक्षात? असं म्हणून ते दोघंसुद्धा सूर्याला त्या रूममध्ये ढकलत नेतात. सूर्या सांगतो की अरे इथे परिस्थिती काय आहे आणि तुमचं काय चाललं आहे? ते दोघंसुद्धा मित्र आतमध्ये ढकलतात आणि म्हणतात की दादा जी लो अपनी जिंदगी. सूर्या सगळी रूम बघतो आणि खाली बसून डोक्याला हात लावतो. त्याला पुढे काय करावं ते कळतच नाही. इकडे बहिणींनी सुद्धा तुळजाला आपल्या रूममध्ये नेलेलं असतं. तुळजा ती रूम बघते आणि सूर्या तुळजाला बघताच उभा राहतो. दोघंसुद्धा ढकलल्यानंतर सगळ्या बहिणी आतमध्ये येतात. धनू म्हणतं की दादा आता तुम्ही मस्तपैकी रोबॅटिक गप्पा मारा. हे ऐकल्यानंतर मोठी बहीण म्हणते की अगं धनू, ते रोबॅटिक नसतं, रोमॅन्टिक असतं आणि आपण सगळे इथे असल्यावर ते कसं गप्पा मारणार, चला आपण बाहेर जाऊया. दादा वहिनी तुम्ही गप्पा मारा बरं का. सगळ्या बहिणी त्यांना गुड नाईट म्हणतात आणि तिथून जायला लागतात.
आणि त्या बाहेर बसून वाट बघत असतात. तुळजा आणि सूर्या आतमध्ये दोघंसुद्धा डोक्याला हात लावून बसतात. तुळजा कान लावून ऐकते तर ते सगळे दरवाजा मागेच असतात. ती पुढे येते आणि कपाळाला हात लावून घेते. त्यावर सूर्या आणि तुळजा एकमेकांकडे बघतात. तुळजा खुणवूनच त्यांना पाठव असं सांगते. तेव्हा अचानक गाणी वाजायला लागतात. ते बाहेर उभे राहून हृदय वसंत फुलतानावर डान्स करत असतात. हे बघून सूर्या म्हणतो की तुळजा, आपल्याला नाटक करावं लागणार. तुळजा जाते आणि बेडवर बसते. सूर्या तिथे उभा राहतो. तिथे खिळ्यामुळे त्याचा शर्ट फाटतो. तो बाहेर जातो, दरवाजा उघडतो आणि सगळ्यांना हाकलून लावतो. तेवढ्यातच त्याच्या काजूला फाटलेला शर्ट दिसतो आणि तो हम्म करून चिडवतो. तेव्हा सूर्या त्यांना हाकलून देतो तिथून आणि आतमध्ये येतो. दरवाजा लावतो आणि म्हणतो की तुळजा, सॉरी, माझ्यामुळे तुला हे सगळं करावं लागतंय. तुळजा त्याला दिलेलं वचन आठवून देते आणि म्हणते की सूर्या ऐक, त्यात त्यांची काही चूक नाही आहे. आपल्यासाठी जरी हे लग्न खोटं असलं तरी त्यांच्यासाठी हे सगळं खरंच आहे ना, आणि त्यांचीसुद्धा काहीतरी हौसमौज असेलच ना. आपण त्यांच्या आनंदावर असं पाणी नाही फेरू शकत. ऐक ना सूर्या, तुला सिद्धार्थचा काही फोन आला होता का रे? त्यांनी का माझा फोन उचलत नाही आहे कळत नाही आहे. तो माझा फोन उचलला नाही, लग्नाला सुद्धा आला नाही. मला खूप काळजी वाटते. सूर्या म्हणतो की तुळजा, तू काळजी करू नको, आपण त्याचा लवकरच शोध घेऊ, असं सांगून तो तिला धीर देत असतो. तो म्हणतो की तुळजा, तू वर झोप, मी खाली अंथरूण टाकून झोपतो. तुळजा काही बोलणार असते इतक्यातच सूर्या म्हणतो की अगं मी बाहेर झोपलो तर त्यांना संशय येईल ना. तुळजा म्हणते की ठीक आहे, काही हरकत नाही. सूर्या आपलं अंथरूण खाली टाकतो आणि झोपतो. तुळजा गुड नाईट म्हणते. ती वर झोपते आणि सूर्या खाली झोपतं आणि दोघंसुद्धा आपापल्या विचारात ते दोघं तिथे झोपून जातात. सकाळी सगळेजण आरती करतात. आरती करून झाल्याजण हात जोडतात आणि तिकडून धनू चांगली रंभाजीचा अवतार घेऊन म्हणते की थांबा, सगळ्या घरची आपल्या घरची रीत आहे, सकाळ झाल्यानंतर नव्या नवरीने गोडधोड करून जेवायला घालायचं असतं. हे ऐकून काजू हसतो आणि म्हणतो की रंभाजी, अगं चांगलं जमतंय की दिदे तुला, असं म्हणून सगळेजण हसायला लागतात. सूर्या तुळजाला सांगतो की तुळजा, तुला हे सगळं बनवायची काहीच गरज नाही आहे. बहिणी म्हणतात की अरे असं काय म्हणतोय दादा, आज त्यांची पहिला किचनमधला दिवस आहे आणि आपल्या घरची रीतच आहे ना, म्हणजे सगळीकडेच बनवतात. तुळजा तू नाही बनवू शकत असं सूर्या मतावर ठाम असतो. तरीसुद्धा बहीण म्हणतात की ठीक आहे, आता तुला असे नको हवे असेल काम करताना तुझी बायको तर ठीक आहे, नको बनवू दे. तुळजा सगळ्यांचा मान राखत म्हणते की हो चालेल, मी बनवते काहीतरी, म्हणून ती आतमध्ये निघून जाते. सगळ्या बहिणी तिला आतमधल्या किचनमधल्या गोष्टी दाखवतात. सगळ्यांनी दाखवल्यानंतर काही लोकांना माहीत नसतं तर पप्पी सगळ्यांना दाखवते. हे बघून तुळजाला कळतं की पप्पीला सूर्य आवडतो, पण ती काहीच रिॲक्ट करत नाही. इकडे सूर्याला काजूपुड्या म्हणतात की काय पण म्हणा, एका दिवसात लग्न नाही झालं तर बदलला सगळं, त्यांचं ऐकायला लागलंस की. सूर्या काहीच नाही असं म्हणून सांगतो. इकडे सगळ्या बहिणींनी दाखवतात तेव्हा धनू म्हणते की ऐक ना वहिनी, जास्त शिरा बनव तू, जेवढा जास्त बनवशील तेवढा बनव, टोपभर बनवलास तरी चालेल.
तुळजाला कळतं की हिला शिरा खूप आवडतो. ती जाते. पप्पी असते की तुळजा थांबवून घेते आणि म्हणते की ऐक ना, तू थांबशील का माझ्याजवळ? तेव्हा ती हो म्हणते आणि तिच्यासोबत थांबायला तयार होते. इकडे काजू सगळ्या फोटोग्राफीमधले फोटो दाखवत असतो आणि आपल्या स्वतःच्या फोटोग्राफीचं कौतुक करत असतो. हे बघून सूर्या म्हणतो की ह्या आठवणी काय कामाच्या, ह्या आठवणी काही जपून ठेवा आणि लक्षात ठेवण्यासारख्या नाही आहेत, हे सगळं एक समझोता आहे असं सूर्या स्वतःलाच सांगत असतो. सगळ्या बहिणी खूप खुश असतात. इकडे तुळजा पप्पीला विचारते की काय गं, काय झालं? पप्पी म्हणते की काही नाही, काहीच नाही झालं, जाऊ दे ना, तू कर, तुपाचा शिरा बनव. तुळजा म्हणते की अगं आपल्या इच्छा पूर्ण नाही झाल्या तर असं समजायचं नाही की त्या कधीच पूर्ण होणार नाहीत. त्यावर पप्पी म्हणते की अगं जाऊ दे ना, कशाला मला अजून खोट्या आशा दाखवतीस, आधीच माझ्या डोळ्यातल्या स्वप्न काढून घेतल्यामुळे आधीच माझ्या डोळ्यांना खूप त्रास झाला आहे, आता परत मला त्यात अडकायचं नाही, आता मी कशी तरी सावरतीये. तुळजा म्हणते की अगं अशी काय बोलतीयस तू, तुझ्या ना एक दिवस असा येईल आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. पप्पी ठीक आहे म्हणून तिथून निघून जाते. तुळजा म्हणते की कसं आहे ना, आपल्या स्वतःच्या इच्छा पूर्ण नाही झाल्या, आयुष्यभर आपल्या मनात ती सल राहते की का पूर्ण झाल्या नाहीत, असं म्हणून तुळजा पप्पीची खूप काळजी वाटत असते आणि ती तिचा विचार करायला लागते. ती नंतर शिरा बनवायला घेते आणि इथे lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.